जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे सुरुवातीलाच दिल्लीच्या सुप्रीम कोर्टातून. महत्वाची बातमी, सुप्रीम कोर्टाने अखेर ईडीला धरले धारेवरती, आम्हाला तोंड उघडायला लावू नका, सुप्रीम कोर्टाचा थेट ईडीला इशारा. मित्रांनो, या सर्व महत्त्वाच्या घडामोडींसह महाराष्ट्रात होणार पुन्हा मतमोजणी. बघूया सविस्तर महत्वाची अपडेट, नेमकं काय घडलंय. महाराष्ट्राचं राजकारण सध्या ईडीवरती गेल्या 4 वर्षापासून चालू आहे. मात्र राजकीय लढ्या मतदारमध्ये लढू द्या, त्याला ईडीचा वापर करू नका, आम्हाला तोंड उघडायला लावू नका, असं थेट थेट म्हटलंय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई यांनी. महाराष्ट्रामध्ये ईडीने काय काय केलंय हे मला तोंड उघडायला लावू नका, असं थेट मत त्यांनी व्यक्त केलंय. यामुळे आता ईडीच्या तपासावरती पूर्णपणे प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचं आपल्याला सर्वांना माहीत आहे. त्यानंतर मित्रांनो, आजची महत्त्वाची अपडेट म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड म्हणजे आपल्यापर्यंत आली आहे. राज्यातील या विधानसभा क्षेत्रातील होणार पुन्हा मतमोजणी. महाविकास आघाडीसह उद्धव ठाकरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काँग्रेसचा मोठा विजय, तर महायुतीला सर्वात मोठा धक्का. का होणार पुन्हा मतमोजणी आणि कुठे कुठे होणार महाराष्ट्रात विधानसभेची पुन्हा मतमोजणी? राज्यात लोकसभेच्या निवडणुकीनंतर अवघ्या 4 महिन्यामध्येच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. यामध्ये मात्र महायुतीला मोठं यश तर महाविकास आघाडीला सपाटून मार खावा लागला होता. यामुळे ईव्हीएम मध्ये खूप मोठा गोंधळ असल्याचं चित्र महाविकास आघाडीने रंगवलं होतं आणि महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम मुळेच महायुती सत्तेवर आली असे मोठमोठाले आरोप करून महाराष्ट्रात सगळीकडेच त्यांनी ईव्हीएम विरोधात रान उठवलं होतं आणि तशा घटनाही महाराष्ट्रामध्ये प्रत्येक काही काही गावामध्ये घडल्याच्या आपण पाहिल्या होत्या. मतमोजणी आणि व्हीव्हीपॅट मधील चिठ्ठ्या यांचा ताळमेळ कधी बसत नव्हता. परंतु मित्रांनो, आता मात्र त्यावेळेस बहुतांश आमदारांनी आपल्या विधानसभा मतदारसंघाची पुन्हा मतमोजणी व्हावी यासाठी अर्ज देखील केले होते आणि आता त्याचाच निकाल मित्रांनो आता आलेला आहे. महाराष्ट्राच्या या ठिकाणी होणार पुन्हा मतमोजणी. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा विजय झाला, मात्र अनेक मतदारसंघामध्ये पुन्हा मतमोजणी करण्याची मागणी करण्यात आली होती. यामध्ये महाविकास आघाडीचे बरेच उमेदवार आघाडीवरती होते. महाविकास आघाडीच्या बहुतांश उमेदवारांनी लाखावरती पैसे भरून आपल्या विधानसभा मतदारसंघाची पुन्हा मतमोजणी करावी अशी मागणी निवडणूक आयोगाकडे केली होती. त्या प्रकारे आता तो निकाल आला असून त्यापैकी एक असलेला पुण्यातील हडपसर विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघात ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅट मशीन पडताळणीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार असलेल्या प्रशांत जगताप यांनी अर्ज केला होता. यासाठी जगताप यांनी 12,74,000 रुपयांचं शुल्क भरलं होतं. यामुळे चेतन तुपे, सध्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार, यांच्या मात्र अडचणीत मोठी वाढ झाली आहे. कारण की आता या मतदारसंघामध्ये पुन्हा मतमोजणी होणार आहे. व्हीव्हीपॅटची मतमोजणी आणि ईव्हीएमची मशीन मतमोजणी यांचा मशीन मतमोजणीचा अखेर मुहूर्त 25 जुलै ते 2 ऑगस्ट दरम्यान पर्यंत या मशीनमधील मतांची पुन्हा मतमोजणी केली जाणार आहे. यानंतर प्रशांत जगताप यांना दिलासा मिळणार का की हे पाहणं महत्वाचं असेल. मात्र मित्रांनो, महाराष्ट्रामधील जवळजवळ 50 ते 100 अशा विविध विधानसभा मतदारसंघातून पुन्हा मतमोजणीची मागणी करण्यात आली होती. आता त्यांचाही निकाल हळूहळू येईलच, निवडणूक आयोग तशा प्रकारचा माहिती देईलच. परंतु सध्या मात्र पुण्याचं राजकारण रंगलंय ते व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीनमधील मतमोजणीद्वारे. महाराष्ट्रामध्ये या मतमोजणीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पुन्हा धक्का बसून पुन्हा चेतन तुपे यांचा पराभव होऊन प्रशांत जगताप यांचा विरोध विजय होतोय का हे पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये ईव्हीएम विरोधात महत्वाचं रान महाराष्ट्रात उठवलं जाईल, याबद्दल आपल्याला काय वाटतं? महाराष्ट्राचा निकाल ईव्हीएममुळे बदललाय का? याबद्दलही आपल्या मनात असलेल्या शंका आपण प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्राच्या विविध राजकीय दृष्ट्या विधानसभेचा निकाल महायुतीच्या बाजूने लागल्यामुळे त्यांच्यावरती आरोप केला होता. हा आरोप देखील खरा आहे का? आपण यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमचा घोटाळा झाला असेल का आणि ईव्हीएम बंद व्हावी का आणि पुन्हा एकदा निवडणुका वेगळ्या पद्धतीने व्हाव्यात, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.